तुळजाभवानी मंदिर संस्थानकडून रक्ताचे बाजारीकरण, खाजगी रक्तपेढीला दर्शन पास, सरकारी रक्तपेढीला का नाही? Tuljapur येथील श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान रक्ताचे बाजारीकरण करत आहे का, हा प्रश्न सध्या चर्चेत आहे. याबाबत माहिती अशी की तुळजाभवानी मंदिराच्या समोर रक्तदान शिबिर घेऊन रक्तसंकलन करण्याची परवानगी खाजगी रक्तपेढ्यांना देण्यात आली आहे. तिथे रक्तदान केल्यास मोफत दर्शन पास त्या रक्तदात्याला मिळतो. सतत तुटवडा पडणाऱ्या रक्ताचे संकलन व्हावे असा त्यामागचा उद्देश असला तरी दर्शन पास देण्याची परवानगी सोलापूर येथील डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीला आहे. धाराशिव येथील शासकीय रक्तपेढीच्या शिबिरामध्ये रक्तदान करणाऱ्या रक्तदात्याला हा दर्शन पास मिळत नाही. शासकीय रक्तपेढीने शिबिर घेतले तरी दर्शन पास नसल्याने खाजगी रक्तपेढीत रक्तदान करण्याकडे येणाऱ्या भाविकांचा कल अधिक असतो. खाजगी रक्तपेढ्या रुग्णांकडून पैसे घेऊन रक्त विकतात. अनेक रुग्णांची आर्थिक परिस्थिती नसताना देखील त्यांना हे रक्त विकत घ्यावे लागते. शासकीय रक्तपेढीमध्ये हे रक्त मोफत किंवा नाममात्र दरात उपलब्ध होते. तुळजाभवानी मंदिर संस्थानकडून अप्रत्यक्षरित्या रक्ताचे बाजारीकरण होते आहे का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीला Tuljapur उपजिल्हा रुग्णालयाला महिन्यात 10 रक्तपिशव्या देणे बंधनकारक आहे. मात्र तेच रक्तसंकलन शासकीय रक्तपेढीने केले गेले तर त्याचे वितरण जिल्हाभर होऊ शकणार आहे. शासकीय रक्तपेढीला Tuljapur येथे दर्शन म्हणजे रक्तदात्यांना रक्तदान केल्यानंतर दर्शन पास दिले जात नाहीत, पण जी खाजगी रक्तपेढी आहे तिला दर्शन पास देण्याची परवानगी दिलेली आहे.
खरं तर ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण बघतोय की शासकीय रक्तपेढीमध्ये आपलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची रक्तपेढी आहे, त्या दवाखान्याची रक्तपेढीमध्ये जर रक्त कोणाला पाहिजे असेल किंवा जिथं पेशंट ॲडमिट असेल तिथं मोफत रक्त मिळतं आणि खाजगी ज्या रक्तपेढ्या आहेत तिथं पैसे देऊन रक्त घ्यावं लागतं, प्लेटलेट्स घ्यावं लागतात. अशा वेळेस आपल्या मंदिर संस्थांना खरं तर शासकीय रक्तपेढीला प्रोत्साहन दिलं पाहिजे. तिथं रक्तदाते कसे जास्त रक्तदान करतील हे करणं गरजेचं असताना उलट शासकीय रक्तपेढीनेही मोफत पास मागितले, त्यांना दिले नाहीत, परंतु सोलापूरच्या एका खाजगी रक्तपेढीला मोफत पास दिले जातात. ही खरं तर आपल्या जिल्ह्यातल्या शासकीय रक्तपेढीला न देता सोलापूरच्या एका खाजगी रक्तपेढीला मोफत पास दिले जातात. ह्याचं उत्तर मंदिर प्रशासनानं तिथं जे विश्वस्त आहेत ह्यांनी धाराशिव जिल्ह्यातल्या जनतेला देणं गरजेचं असं मला वाटतं.
रक्ताचा आणि दर्शनाचा बाजार मांडला असं नाही.
खरं तर ह्या खाजगी रक्तपेढ्या बऱ्याच प्रमाणात आपणही बऱ्याच रुग्णांना त्यांच्या नातेवाईकांना अनुभव येतो की मोफत कुणी देत नाही, ह्या सगळ्या रक्ताचा बाजार करतात. अशा वेळेस रक्ताचा आणि बाजार हे मांडला हे स्पष्टच आहे आणि अशा वेळेस जिथं मोफत रक्त मिळतं ह्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना मोफत पास देणं गरजेचं असताना का दिले नाहीत ह्याचं उत्तर मंदिर प्रशासनानं आणि विश्वस्त मंडळानं धाराशिव जिल्ह्यातल्या जनतेला देणं गरजेचं असं मला वाटतं.